Hello, good morning, happy friendship day सगळ्यांना. माझे वाचक, फॉलोअर्स, चाहते, माझ्यावर प्रेम करणारे सगळे सगळे. काल मी माझ्या कृष्णाला फ्रेंडशिप बँड बांधून आले, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. सो त्याच्यानंतर मी एका लेखात लिहिलं होतं आत्ताच गेल्या आठवड्यात की आपला पार्टनर जो असतो, नवरा किंवा बायको, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. सो त्याच्याबरोबर पहिला फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करा आणि मग बाहेर तुमचे जे काही मित्र, आज मी पण दिवसभर माझ्या मित्रांसोबत असणार आहे, ब्रेकफास्ट आहे, इव्हिनिंगला आहे, भेटणार आहोत. सो आपला पार्टनर जो आहे त्याचा आदर करणं, त्याच्यावर प्रेम करणं, त्याची काळजी घेणं. आम्ही जवळजवळ नवरा बायको 27 वर्ष आहोत आणि त्याच्या आधी 3-4 वर्ष एकमेकांना ओळखतोय. सो जवळपास मोर दॅन 30 इयर्स, 30 वर्षांपेक्षा जास्त मैत्री आहे आणि आजही आम्ही नवरा बायकोपेक्षा जास्त मित्र म्हणूनच राहतो घरात सुद्धा. सो प्रत्येकाचे मित्र मैत्रिणी एकमेकांना माहीत असतात, आम्ही कुठे असतो, कुठे जातो, कोणाला भेटते, काय करते, सगळं एकमेकांना माहीत असतं. सो स्पेस देणं म्हणजे काय तर हे आहे, स्वातंत्र्य देणं म्हणजे काय तर हे आहे. आणि मग त्याच्यातून जेव्हा तुम्ही काहीतरी चांगलं काम करता तेव्हा पार्टनरला होणारा अभिमान आपल्या, आणि तो खूप मोठा असतो आणि त्याचं क्रेडिट सगळं आउट अँड आउट ते फक्त त्या पार्टनरलाच जातं. म्हणून पार्टनर खूप महत्त्वाचा असतो. आणि ते कसं मिळतं तर अर्थातच आपल्या कर्मानुसार विधिलिखित कृष्णाने जे ठरवलंय तेच सगळं आणि सगळं. सो असा माझा पार्टनर, मित्र, त्याच्यासाठी फ्रेंडशिप बँड. <laughs> सो तुम्ही घरातून बाहेर पडताना पहिलं तुमच्या नवऱ्याला, बायकोला, जो कोणी पार्टनर असेल त्याला फ्रेंडशिप बँड बांधायला विसरू नका.
Thank you and happy friendship day.
Happy friendship day.
मला एक मी कविता लिहिलेली होती, त्याच्या थोड्याशा ओळी ऐकवतो माझ्या आणि हिच्या मैत्रीच्या. मैत्री तिची नि माझी कधी झाली कळलेच नाही. मैत्री तिची नि माझी कधी झाली कळलेच नाही. पहिल्यांदा भेटली तेव्हा भांडली मात्र अजिबात नाही. मैत्री तिची नि माझी जणू कुबेर धनाची पेटी. मैत्री तिची नि माझी जणू कुबेर धनाची पेटी. हिरे माणके नसले तरी अखंड प्रेमाने भरलेली. मैत्री तिची नि माझी कॉलेजच्या कट्ट्यावरची. मैत्री तिची नि माझी कॉलेजच्या कट्ट्यावरची. लेक्चर बंक करून तासन तास गप्पा मारायची. मैत्री तिची नि माझी आयुष्यभर जपलेली. एकमेकांना स्पेस देत विश्वासाने वाढलेली. So happy friendship day. आणि
सो गेली अनेक वर्ष आम्ही फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करतो. या हातात माझ्या मित्राने भरपूर काय काय दिलंय मला काल, ते बांधलंय. आता हा हात मी दिवसभर बँडने भरणार आहे. सो तुम्ही तो जे त्याने कवितेत लिहिलं होतं, हिरे माणके नाही तमुक तमुक, त्याने सगळं दिलेलं आहे. प्लॅटिनमपासून अनेक देश फिरवण्यापासून एव्हरीथिंग. सो आम्ही कपल ॲज अ कपल जसे सुखी, समाधानी, आनंदी असेल त्या परिस्थिती, प्रत्येक वेळेला परिस्थिती सारखी नसते, कोणाचीच नसते, जसे राहतो तसेच राहा. मी नव्या पिढीला हे स्पेशली सांगेन की खूप अपेक्षा करू नका, आपल्याला जे नशिबात इथे लिहिलंय ते मिळणारच आहे. सो मस्त काम करत राहा, एकत्र राहा, आनंद घेत राहा. आज दिवसभर एकमेकांना ज्यांना शक्य आहे त्यांना त्यांना भेटत राहा. आणि पुन्हा एकदा happy friendship day.
Happy friendship day.
Hare Krishna. Thank you so much.
Hare Krishna.
कृतज्ञता.